पुण्यातली घटना घडूनही एस टी डेपोंची सुरक्षा राम भरोसे असल्याचं सामच्या रिॲलिटी चेकमध्ये दिसून आलंय. कोल्हापुरातही काही वेगळी परिस्थिती नाहीये. नेमकं काय आहे इथलं वास्तव सांगतायत आमचे प्रतिनिधी रणजित माजगावकर, पाहूयात.
मी सध्या कोल्हापूरच्या सेंट्रल बस स्टँड परिसरात आहे आणि रात्रीचे बारा वाजलेले आहेत. आज खरंच रात्रीच्या वेळी हे बस स्टँड महिलांसाठी, स्त्रियांसाठी, मुलींसाठी सुरक्षित आहे का याचा रियालिटी चेक करण्यासाठी आपण आलेलो आहोत. पण खरंच या एस टी स्टँड परिसरात महिला सुरक्षित आहेत का, रात्रीचं या परिसरात महिला बसू शकतात का, याचाच रियालिटी चेक करण्यासाठी आपण आलेलो आहोत. शाहूपुरी पोलीस ठाणे इथं साधारण दोन पोलीस बसण्याची व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. मात्र इथं पोलीस कधीच नसतात असं इथल्या स्थानिकांचं, अ, या परिसरातून ये जा करणाऱ्या प्रवाशांचं म्हणणं असतं. त्यामुळे रात्री किमान दोन पोलीस एस टी स्टँड परिसरात हवेत, पण ते पोलीस कधीच उपलब्ध नसल्याची तक्रार इथल्या या स-, येणाऱ्या जाणाऱ्या काही, अ, नागरिकांनी केलेली आहे. आता आपण आहोत, आपल्या समोर ज-, जो परिसर दिसतो तो पुण्याला आणि मुंबईला जाणाऱ्या बसेस, अ, या ठिकाणी दिसत आहेत. तर आपल्या पाठीमागे, अ, ब-, ज्या बस स्टँडमध्ये एंट्री करतात तो हा पॉइंट आहे. इथून या सर्व बसेस येत असतात. या ठिकाणी पाहिलं तर केवळ अंधारामध्ये बसेस लावण्यात आलेल्या आहेत, मात्र इथं कुठल्याही पद्धतीची सुरक्षा व्यवस्था नाही आहे. स-, अंधार आहे, बसेस लावलेल्या आहेत आणि या बसेसच्या आजूबाजूला क-, कुठलीही सुरक्षा असल्याचं आपल्याला पाहायला मिळत नाही. मी सध्या या, अ, बस स्टँड परिसरात लावलेल्या शिवशाही या बसमध्ये आहे. आपण बघू शकता ही ब-, बस, अ, पूर्णपणे सध्या ओपन आहे, बसमध्ये कोणी नाही आहे. रात्रीच्या वेळेस अशा पद्धतीची बस, अ, ही सुद्धा ओपन ठेवण्यात आलेली आहे, ती लॉक करण्यात आलेली नाही. याच्यावरून आपल्याला, अ, आपल्या लक्षात येईल की रात्री, मध्यरात्री किंवा पहाटेच्या वेळी एखाद्या व्यक्तीने जर क्राईम करायचं ठरवलंच, अ, तर अशा बसेसचा वापर होऊ शकतो, जो पुण्यामध्ये झालेला आहे. या बस स्टँड परिसरात येणाऱ्या महिलांचं, मुलींचं आणि इतर वृद्धांचं रक्षण क-, कसं होणार हा प्रश्न या निमित्तानं समोर येतोय. कॅमेरामॅन सचिन सावंत सोबत मी रणजित माजगावकर, Saam TV, Kolhapur.